शेतकरी बंधू नमस्कार. मी सध्या बेगमपूर या ठिकाणी आहे आणि बेगमपूरमधील प्रसिद्ध शेतकरी बालाजी लोहकरे यांच्या पुतण्याच्या म्हणजे त्यांच्या भावाच्या मुलाच्या प्लॉटवरती मी आता सध्या आहे. खरं तर चुलत्याच्या पावलावरती पाऊल ठेवत यांनी खरं तर शेतीला सुरुवात केली. तुम्ही बघू शकताय की झेंडूचा अतिशय चांगला प्लॉट त्यांनी या ठिकाणी उभा केलाय. याला खरं तर मार्गदर्शन मिळालंय ते बालाजी लोहकरे यांचंच मिळालंय. त्यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर यांनी प्रतीक यांचं नाव आहे, यांनी हा प्लॉट उभा केलाय. त्यांच्याकडनं विचारून घेऊया की किती एकर क्षेत्रामध्ये हा प्लॉट आहे आणि नेमकं या झेंडूचं नियोजन त्यांनी कसं केलं, कारण की आताच्या काळातील झेंडूची लागवड नक्की शेतकऱ्यांना चांगला नफा मिळवून देणारी आहे. त्याबद्दल त्यांच्यासोबत आपण गप्पा मारूया, सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
किती एकर क्षेत्र आहे टोटल?
हे 1 एकर क्षेत्र आहे आपलं.
बरं, कोणत्या व्हरायटीची लागवड केली याच्यावर?
हे अंबर व्हरायटी आहे.
बरं, खरं तर प्लॉट एवढा चांगला आलाय, तुम्ही बघताय की पानापेक्षा जास्त कळ्यांची संख्या आहे आणि फुलं उमलायला सुरुवात झाली.
हो.
2-3 दिवसात तोडा देखील होईल. किती दिवस झाले त्याला?
ह्याला आज आपला 60वा दिवस आहे.
बरं, म्हणजे
मे 20 ला आपण ही लागण केलेली आहे आणि आज 20 जुलै, 20 दिवस झालेले आहेत.
लागवड केली.
आता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपलं पहिलं हार्वेस्टिंग होऊन जाईल.
म्हणजे एवढ्या पावसात सुद्धा हा प्लॉट एवढा म्हणजे सक्सेस आहे, याच्या पाठीमागे काय कारण काय नेमकं?
पहिलं तर असं गोष्ट झाली की आपल्या प्लॉटला आपल्या पूर्ण काकाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे, बालाजी लोहकरे. तर त्यांनी ह्याचं मार्गदर्शन, नियोजन कसं करायचं, काय करायचं, कशा पद्धतीनं, कुठल्या टायमाला किती माती लावायची, काय करायचं, तर आपण मधून पॉवर टिलरने ह्याला माती लावून घेतलेली आहे. आणि विशेष म्हणजे याच्या रोपाची क्वालिटी, रोप कसं आहे की रोप आपण सुरुवातीला लावल्यानंतर रोपाला काळोखी वगैरे अतिशय उत्कृष्टरित्या होती. आणि हे आता झाड जे स्टे झालेलं आहे तर त्याच्या खाली आपलं जे बुंदा असतो तो खूप जाड प्रकारचा आहे, त्यामुळे हे आपलं पावसामध्ये असू द्या, वाऱ्यामध्ये असू द्या, हे झाड स्टँड राहिलेलं आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे एवढा सुंदर प्लॉट येण्यापाठीमागे तुम्ही सांगताय की काकांचं मार्गदर्शन देखील आहे, त्याचबरोबर तुम्ही देखील एक तरुण शेतकरी नवनवीन प्रयोग शेतामध्ये करताय. नेमकं नियोजन शेतकऱ्यांना पावसाळ्यामध्ये काय नियोजन केलं पाहिजे की जेणेकरून अशा चांगल्या प्रकारचे प्लॉट शेतकरी येणाऱ्या काळामध्ये उभं करतील, ते थोडक्यात जरा सांगा.
आता ह्या प्लॉटचं जर तुम्ही म्हणायला गेला तर आपण एकही किलो ह्याला बेस खालून काही ड्रीपद्वारे दिलेलं नाही किंवा तुमचं कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, असं कोणत्याही पद्धतीचं आपण काय केलेलं नाही.
हां हां
याला जमिनीचं आरोग्य राखत आपण फक्त याला 2 बेसल डोस आणि फक्त 3 ते 4 स्प्रे वरून घेतलेला आहे, तर एवढंच आपण याला केलेलं आहे आणि त्याच्या जोरावरती हा प्लॉट आपण आणलेला आहे. आणि भरपूर दोनदा माती लावलेली आहे, त्यामुळे याला फुटवा भरपूर निघाला आहे. तुम्ही झेंडूला जेवढी माती लावचाल तेवढाही तो फुटवा काढेल. बरेच शेतकरी मल्चिंगवरती झेंडू लावतात, पण तो झेंडू कसा आहे, एक शिवरी वाढतो आणि त्याला थोड्याफार कळ्या लागून तो संपतो.
बरोबर.
पण आपण याला दोनदा पॉवर टिलरने माती लावलेली आहे, त्यामुळे भरपूर असा फुटवा याला निघलेला.
बरोबर आहे. खरं तर आपण कोणतंही पीक लावत असताना त्यामध्ये महत्वाची भूमिका असते ती म्हणजे रोप. तुम्ही हा प्लॉट लावण्यासाठी किंवा पाठीमागची बरीच वर्ष झालं तुम्ही शेती करताय, वेगवेगळ्या पिकांची लागवड करताय, त्या सगळ्या पिकांसाठी आणि या प्लॉटसाठी देखील रोपांची निवड सुद्धा खूप महत्वाची आहे. ती रोपांची निवड करत असताना तुम्ही कुठल्या नर्सरीमधून रोपं आणली किंवा काय कुठून रोपं तुम्ही मागवता ही पीक लावण्यासाठी?
आता इथं आमच्या शेजारी Jadhav Nursery म्हणून आहे. आम्ही असो किंवा काका असो, आम्ही तिथूनच रोपं आणतो Jadhav नर्सरीमधून.
बरं, तर शेतकरी बंधूंनो, प्रतीक यांनी आपल्याला सांगितलं की हा प्लॉट त्यांनी कशा प्रकारे उभा केलाय. तुम्ही देखील येणाऱ्या काळामध्ये अजूनही झेंडूची लागवड करू शकता आणि चांगल्या प्रकारचा नफा कमवू शकता. येणाऱ्या काळामध्ये झेंडूला नक्कीच चांगल्या प्रकारचे दर राहणार आहेत आणि आता दसरा आणि दिवाळीचा हंगाम समोर येतोय, त्यामुळे तुम्ही झेंडूची लागवड निश्चितपणानं करू शकता. जर तुम्हाला काही माहिती लागली तर खाली आम्ही नंबर देतोय, त्याच्यावरती तुम्ही फोन करा. Thank you.